राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथे दोन सख्या बहिणी विहिरीत पाय घसरून पडल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल घडली आहे. आरोही वय नऊ आणि आराध्या भोसले वय सहा अशी त्यांची नावे आहेत. या दोघीही मूळच्या कागल तालुक्यातील पिराचीवाडी येथील रहिवासी आहेत. या दोघी बहिणी आपल्या आईचे जेवण घेऊन कसबा वाळवे येथील मुत्तरखिंड नावाच्या शेतामध्ये चालल्या होत्या. वाटेत एका विहिरीवर गेल्या असता त्यांचा पाय घसरला. त्यांना सोळांकूर येथील ग्रामीण रुग्णालयात नेले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत घोषित केले. दोन सख्या लहान बहिणींचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होत आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.